2 सप्टेंबर 2025 ला मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला निर्णायक टप्पा मिळाला. मुंबईच्या आझाद मैदानावर manoj jarange patil गेल्या काही दिवसांपासून ठामपणे उपोषणाला बसलेत. त्यामुळे न्यायालयानं 2 सप्टेंबरला सकाळी स्पष्ट आदेश दिला की दुपारी 3 वाजेपर्यंत मैदान रिकामं करण्यात यावं, नाहीतर पोलिसांनी कारवाई करावी. पोलिसांनी जरांगेंच्या छावणीला नोटीसही बजावली, पण जरांगे यांनी आंदोलन सोडण्यास नकार दिला. त्यांनी सरकारकडून स्पष्ट आदेशपत्र म्हणजे GR मिळाल्याशिवाय मैदान सोडणार नाही अशी भूमिका घेतली. या परिस्थितीत राज्य सरकार हललं. सरकारच्या मंत्रिमंडळातील राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपसमितीच्या प्रमुख या नात्यानं जरांगे यांची भेट घेतली. या भेटीत आंदोलनाच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली आणि अंतिम मसुदा तयार झाला. जरांगे यांनी ठाम सांगितलं की GR निघाला नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही. महत्वाचं म्हणजे आज सरकारनं जरांगे पाटलांच्या 7 महत्वाच्या मागण्या मान्य केल्याची घोषणा केली. त्यात हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी, कुणबी प्रमाणपत्रासाठी पूर्वजांच्या कागदपत्राची छाननी, सगळे सोयरे नियमाचा विस्तार, मराठा समाजातील कुणालाही वंचित न ठेवणं, ओबीसी आरक्षण न ढळता मराठ्यांना स्वतंत्र कोटा देणं, सरकारी नोकर भरती व शिक्षणात तातडीने समावेश अशा मुद्द्यांचा समावेश आहे. तर राज्यपालांच्या सहीनंतर GR तात्काळ प्रसिद्ध करण्याची तयारी झाली. जरांगे यांनी याला विजय मानला असून त्यांनी वक्तव्य केलंय की आज रात्री 9 वाजेपर्यंत GR निघाला नाही तर आंदोलन संपेल, अन्यथा आम्ही आंदोलन अधिक तीव्र करू. त्याचवेळी सरकारवर दबाव वाढला, कारण न्यायालयाचा आदेशही अंमलात आणायचा होता आणि जनतेच्या भावना दुखवायच्या नव्हत्या. त्यात मुंबई पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलाय. अंदाजे 50,000 पोलीस मुंबईत आणि 10,000 पोलीस नवी मुंबईत तैनात करण्यात आले. कोणतीही गडबड होऊ नये म्हणून शासन सतर्क आहे. दुसरीकडे बीजेपीचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी सुद्धा स्पष्ट मागणी केली आहे की आंदोलन आता थांबवावं, कारण सरकारनं मागण्या मान्य केल्या आहेत. पण जरांगे पाटील यांनी ठाम उत्तर दिलं की GR निघाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. याच पार्श्वभूमीवर विविध ओबीसी संघटनाही सक्रिय झाल्या. त्यांना भीती आहे की मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का बसू नये. मात्र सरकारनं स्पष्ट केलंय की ओबीसी आरक्षणाला हात लावला जाणार नाहीये, त्यामुळे तणाव कमी झालाय. आंदोलनाच्या 5व्या दिवशी हजारोंच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आझाद मैदानावर जमले होते. लोकांमध्ये जिद्द होती की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. मीडिया, सोशल मीडिया आणि सर्व राजकीय नेत्यांचं लक्ष या आंदोलनाकडे लागलं होतं. सरकार आणि न्यायालय या दोन्हींच्या दबावात जरांगे पाटील यांनी संतुलित भूमिका घेतली होती. त्यांनी आंदोलनाचा उत्साह कमी होऊ दिला नाही आणि त्याच वेळी कायद्याचं उल्लंघनही टाळलं. या आंदोलनामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय की लोकशाहीत जनतेचा आवाज किती प्रभावी असतो. प्रशासन, न्यायालय आणि सरकार या तिन्ही पातळ्यांवर तणाव निर्माण झालेला आहे आणि याचं मूळ कारण मराठा समाजाच्या दीर्घकाळाच्या न्यायाचा लढ्याचा आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.